नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला खुसखुशीत गोड गव्हाच्या पिठाच्या कापण्या करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला जर लागलं तर आपण नंतर ॲड करू शकतो, कमी जास्त लागेल तसं घेऊ शकतो. दोन चमचे बेसन, दोन चमचे बारीक रवा, कापण्या तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, इथे तीन चमचे तूप घेतलेलं आहे मोहन करण्यासाठी, वेलची जायफळ पूड, खसखस, अगदी थोडं किंचित मीठ घेतलेलं आहे आणि इथे अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा बडीशेप पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जर सुंठ पावडर, बडीशेप पावडर नसेल आवडत चव तर नाही घातली तरी चालेल, तर पण हे घातलं की छान चव लागते. सर्वात आधी आपल्याला गुळात पाणी घालून विरघळून घ्यायचं आहे, म्हणजे त्या पाण्याने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर आता एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेऊन हे गॅसवर ठेवते. तेव्हा आता गूळ मी एका भांड्यात घातलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेऊन आता आपल्याला इथे पाक वगैरे काय नाही करायचं आहे, तर फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. हे बघा, आता गूळ पूर्णपणे विरघळलाय. आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी आता पूर्ण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण जे गूळ गरम करून घेतलं होतं पाण्यामध्ये विरघळून, ते पाणी आता पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण कापण्यांचं पीठ भिजवून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलं, बेसन आणि बारीक रवा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला काढून घ्यायचा आहे. वेलची जायफळ पूड, मीठ, मीठ अगदी थोडं घातलंय, आणि बडीशेप पावडर आणि सुंठ पावडर. आणि आपण जे तूप घेतलं होतं ते गरम करून ह्याच्यात मोहन घालायचं आहे तुपाचं. तूप गरम केले आणि ते घालते यामध्ये. चोळून घ्यायचं आहे चांगलं पिठाला सगळं तूप. आता जरा गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करते.
सगळं असं बघा दोन्ही हाताने असं मोहन सगळीकडे तूप जे आहे ते पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्या कापण्या एकदम मस्त खुसखुशीत होतात. हे बघा आता मस्त सगळीकडे तुपाचं मोहन सगळीकडे पिठाला लावून घेतलं मी, चोळून घेतलंय. आणि मी अर्धी वाटी पीठ घेतलंय एक्स्ट्रा, म्हणजे आपल्याला जर लागलं तर वापरायला. चला तर आता आपण हे जे गुळाचं पाणी आहे हे पिठामध्ये घालते मी, तर गाळून घेते, म्हणजे कसा कचरा वगैरे असेल तो गाळला जाईल. आणि आपण जसं चपातीला जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट भिजवायचं आहे. हे बघा दोन वाट्या पीठ घेतलेलं मी, तर माझ्या मते मला अजून पीठ लागेल लागेल तसं आपण मिक्स करूया. पूर्ण जे आता पीठ घेतलं होतं माझ्या मते अडीच वाटी पीठ आपल्याला इथे लागलेलं आहे. आधी दोन वाट्या घेतलेला आणि मग अर्धी वाटी घेतलेला, म्हणजे एक वाटी गूळ घेतलं, एक वाटी पाणी आणि अडीच वाटी गव्हाचं पीठ. आता हे चांगलं मी एकजीव करून घेते. हे बघा पीठ आता चांगलं मळून घेतलंय मी. आणि आता हे आपल्याला पंधरा मिनटं ठेवायचं आहे, कारण की आपण ह्यामध्ये रवा वगैरे घातला आहे आणि छान मुरेल पीठ, तर आपण पंधरा मिनटं थांबूया आता. चला तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण हे पीठ पुन्हा मी थोडंसं मळून घेते आणि मग ह्याच्या कापण्या करून घ्यायच्या. आता आपल्याला किती याचा गोळा लाटायचा आहे त्याप्रमाणे घ्यायचा आहे आणि गोल करून, आता तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कोरडं पीठ घ्यायचं आहे लाटायला.
आता याचा मी गोळा करून घेते चांगला. हा बघा, आता मी एकसारखा मस्त लाटून घेते. आता इथे मला कोरडं पीठ घ्यायची गरज वाटत नाही. तुम्हाला जर चिटकत असेल पीठ पोळपाटाला तर तुम्ही कोरडं पीठ घ्यायचं आहे. खूप जास्त जाड नाही आणि खूप पातळही नाही अशी आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे पोळी. आता ह्याच्यावर मी खसखस घालते. खसखस घातल्याने काय दिसायला खूप छान दिसतात ह्या. सगळीकडे एकसारखी घालून घ्यायचे खसखस आणि पुन्हा लाटून घ्यायचे. ही बघा, मस्त पोळी लाटून घेतली आहे मी. आता ह्याच्या आपल्याला आपण जशा शंकरपाळ्या कट करतो तशा कट करून घ्यायच्या आहेत. आपल्याला किती छोट्या मोठ्या हव्या आहेत त्याप्रमाणे कट करायचे आहेत. अगदी पटकन होतात ह्या आणि खूप जास्त वेळ पण नाही लागत, खूप जास्त साहित्यही नाही लागत. आणि तुम्ही एकदा केल्या ह्या कापण्या की पंधरा वीस दिवस जास्त पण टिकतात ह्या. मुलांना तुम्ही डब्याला वगैरे किंवा मधल्या वेळेला देऊ शकता. आता आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. हे बघा, तेल गरम झालंय आणि मी आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. आणि मस्त आता कापण्या ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत.
मीडियम फ्लेमवर तळायच्या. अगदी कमी फ्लेमवर तुम्ही तळल्या एकदम बारीक गॅसवर तर जास्त तेल शोषतात त्या, आणि तुम्ही जास्त हाय फ्लेमवर तळल्या तर मग त्या आतून कच्च्या राहतील, एकसारख्या शिजणार नाही. म्हणून चांगला तेल गरम करायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्या मस्त आता कापण्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. कलर बघा एकसारखा आलाय. आता मी सर्व कापण्या ह्या अशा फ्राय करून घेते. चला तर मस्त खुसखुशीत गुळाच्या कापण्या तयार आहेत. अगदी पटकन होतात आणि आपल्या घरी सर्व साहित्य उपलब्ध असतं, त्यातूनच मी तुम्हाला करून दाखवलेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.